विनम्र करते त्यांना. सर्व मी जाई जास्त बोलणार नाही आहे, पण आजच्या या कार्यक्रमासाठी काँग्रेस पक्षप्रवेश, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षप्रवेश करण्यासाठी आपले कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपमुख्यमंत्री व सर्वांचे लाडके भाऊ आदरणीय माननीय दादा, त्याचबरोबर सन्माननीय व्यासपीठ आणि फक्त एक सोडून सर्व बंधू भगिनी उपस्थित असलेला सर्व माझ्या समोर बसलेला माझा परिवार, तुम्ही सर्वांना मी स्वागत करते. आदरणीय दादा, मी माझ्या माहेर मुंबई आहे. माझ्या पप्पा पंचवीस वर्षापासून म्हणजे पाच वेळे काँग्रेस पार्टीमधून निवडून आले होते. त्यानंतर लग्न झाला, मी इथं आले. दोन हजार दोनमध्ये मी परत इथं, ह्याच्या पूर्वी माझ्या जेठजी, माझी ननंद, माझ्या पती कॉर्पोरेटर होते, समाजसेवा करत होते, राजनीती करत होते. तेव्हा दोन हजार दोनमध्ये मी इथं इथं लेडीज वार्ड झाला म्हणून मला उभं केले. मी दोन हजार दोनमध्ये निवडून आली. त्यानंतर दहा वर्षाच्या गॅपमध्ये दोन हजार सतरामध्ये परत काही कारणामुळे मला परत तिकीट दिले गेले, मी निवडून आले. त्या कालावधीत मी एक जागा मी म्हणजे मी सत्य सांगते, सत्यकथा ही माझा परिवार आहे, मला कुठेतरी हे कंत व्यक्त करायचं आहे मला. तेव्हा माझा मिस्टर एक पार्टीमध्ये, मी एक पार्टीमध्ये, मी काँग्रेसमध्येच होते. तेव्हा एक लेडीजला, एक पत्नीला, एक स्त्रीला समाजसेवा करत असताना खूप त्रास होतोय. मी जो तेव्हा मी खूप त्रास घेतले, परी माझ्या पाठीमागे माझ्या पतीचा खूप गंभीर पाठबळ होता, पाठिंबा होता. त्या अनुसार मी वर्गीकरण असू दे, बजेट असू दे, सगळं आणून वार्डमध्ये माझं कर्तव्य निभवत होते. तरी मी मला का त्रास होत असताना मी माझा आपल्या लोकांचे बोलत असताना सगळं मला सगळ्यांनी मला नावं ठेवले. एक रडली पण लढली, पण मला ते नावाचा अभिमान आहे दादा.